माढा तालुक्यातील tembhurni येथील भाजी विक्रेत्यावर काल सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास अज्ञात तिघांनी बंदुका व कोयत्याने हल्ला करण्याचा प्रयत्न केला. राहुल महादेव पवार, वय छत्तीस, राहणार महादेव गल्ली, मिरची बाजार असे या हल्ल्यात जखमी झालेल्या तरुणाचं नाव आहे. दरम्यान सोलापूर पुणे महामार्गावर जगदंबा गुजराती थाळी शेजारील राहुल पवार यांचा भाजी विक्रीचा व्यवसाय असून सायंकाळी जेवण करण्यासाठी दुकान बंद केले होते. भाजी दुकान उघडून ते आपल्या दुकानात बसले होते. सायंकाळी चारचाकी वाहनातून अज्ञात चौघांनी जीवघेणा हल्ला करण्याच्या दृष्टीने पवार यांच्या जगदंबा fruit व भाजी दुकानासमोर कार लावून त्यातील तिघांनी हातात गावठी पिस्तूल, बंदूक व कोयता घेऊन आत दुकानात उड्या मारून हल्ला केला. यामध्ये झटापटीत पवार यांच्या मांडीत गोळी घुसली असून डोक्यात कोयत्याने वार करण्यात आले आहेत. घटना घडताच आरोपींनी तिथून पलायन केले. जखमी पवार यास येथील मार्स हॉस्पिटलमध्ये सध्या उपचार सुरू आहेत. या घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक शिरीष देशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, विभागीय पोलीस अधिकारी अजित पाटील, tembhurni पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक पाटील, कुलदीप सोनटक्के यांनी घटनास्थळास भेट देऊन पाहणी केली आहे. आरोपींचा शोध घेण्यासाठी टीम तैनात करण्यात आल्याचं पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांनी सांगितलं असून काल संध्याकाळी मोन्निम परिसरातून एका आरोपीस अटक केली असल्याचीही माहिती मिळत आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.